आषाढी यात्रेनिमित्त राज्यभरातील दिंड्या पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करीत असून नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगडची दिंडी ही आपल्या शिस्तीच्या परंपरेनुसार वाटचाल करते. सद्गुरू किसनगिरी महाराज यांनी सुरू केलेल्या दिंडीची धुरा सध्या महंत भास्करगिरी महाराज सांभाळत आहेत.
रिमझिम रिमझिम पडती पावसाच्या या सरी, नशिबाच्या पुण्याईने घडे आषाढाची वारी. टाळविणा घेऊन निघाले सारे वारकरी, टाळविणा घेऊन निघाले सारे वारकरी. दिंडी चालली चालली गाठण्या पंढरी.
पंढरपूरच्या आषाढी यात्रेनिमित्त नगर जिल्ह्यातून अनेक पालखी सोहळे जात असतात. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील सद्गुरू किसनगिरी महाराज यांच्या पालखी सोहळ्यानंही सालाबादप्रमाणे पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण सुरू केलंय.
रिमझिम रिमझिम पडती पावसाच्या या सरी, नशिबाच्या पुण्याईने घडे आषाढाची वारी.
राज्यातील सर्वात शिस्तबद्ध दिंडी म्हणून या पालखी सोहळ्याची ओळख आहे. सुमारे बाराशे वारकऱ्यांचा समावेश असलेल्या या दिंडीत महिला भाविकांची संख्या लक्षणीय आहे. गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गक्रमण करणाऱ्या या दिंडीतील शिस्तबद्धता पाहून थक्क व्हायला होतं.
टाळविणा घेऊन निघाले सारे वारकरी, टाळविणा घेऊन निघाले सारे वारकरी.
पांढरा शुभ्र पोशाख, डोक्यावर टोप्या, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला भाविक, झेंडेकऱ्यांची एकसारखी रांग अशी शिस्त आणि मुखी हरिनाम, ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष अशा वातावरणात दिंडी मार्गक्रमण करत असते.
दिंडी चालली चालली गाठण्या पंढरी. दिंडी चालली चालली गाठण्या पंढरी.
परमेश्वराशी एकरूप होताना जीवनातील शिस्तही महत्त्वाची असते. हीच बाब वारकऱ्यांच्या मनावर बिंबवून प्रसन्न मनाने दिंडी पंढरपूरला जात असल्याचं भास्करगिरी महाराज यांनी सांगितलं.
श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा हा पालखी सोहळा गेल्या त्रेचाळीस वर्षापासून चालू आहे. सद्गुरू किसनगिरी बाबांनी श्री क्षेत्र देवगड हे तीर्थक्षेत्र प्रवरा नदीच्या तीरावर एक स्वतंत्रपणे उभं केलेलं आहे आणि त्यांनी समाजामध्ये सर सर्वदूर फिरून माधुकरी म्हणायचे बाबा, माधुकरी मागून त्या मंदिराची निर्मिती केली. बाबा असे सांगायचे की भगवान दत्तात्रय काशीवरून कोल्हापूरला रोज भिक्षेला येतात, तर मध्ये देवगडला तिथं प्रवरेचं पान, ह्या परिसरात अशी म्हण होती, गंगा स्नान आणि प्रवरा पान. आणि त्या प्रवरेच्या नदीवर भगवान दत्तात्रय थोडं विसावतात आणि तिथंच बाबांचा बाबांना दत्तात्रयाचा साक्षात्कार झाला. म्हणून बाबांनी त्या जागेचं नाव देवगड असं ठेवलं, देवाची जागा म्हणून देवगड. आणि हळूहळू हळूहळू सर्व त्या ठिकाणावर मंदिराची निर्मिती झाली, भोजन पाकशाळा झाली, भक्तनिवास झालं, इतर सर्व यात्रे यात्रेकरूच्या सुविधा निर्माण झाल्या, भक्तांच्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. हे सर्व एक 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 कार्य सद्गुरू बाबांनी आपल्या हयातीमध्ये केलेलं आहे. त्यानंतर आम्ही सर्व भक्तमंडळी त्याच मार्गाने जाऊन आणि ह्या समाजाकरता आपल्याला ज्या ज्या काही सुविधा देता येतील त्या देऊन आलो. त्यामध्ये हा पालखी सोहळा एक आहे. त्या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आमच्या परिसरातून सर्व भक्तगण नित्यनेमाने ह्या पालखी सोहळ्यामध्ये येतात. या पालखी सोहळ्यामध्ये सुरुवातीला दहा माणसापासूनच सुरुवात झालेली आहे. पूर्वी दहा माणसं जायचे, पंधरा, वीस, पंचवीस असे होता होता नंतर मग शंभर, दोनशे, पाचशे आणि आता हा पालखी सोहळा दीड हजार लोक या पालखी सोहळ्यामध्ये असतात.
देवगड दिंडीतील शिस्त वारकऱ्यांना अधिकाधिक भक्तीकडे नेते. पांडुरंग भेटीची आस लागत असल्यानं पायी चालताना होणारे श्रम कळूनही येत नाहीत, अशा शब्दात वारकरी भावना बोलून दाखवतात.
आम्ही देवगडाहून निघतो, इथं किसन बाबाची दिंडी पायी पंधरा दिवस सारखं चालत राहतो. आम्हाला खूप आनंद वाटतो. गावोगाव मुक्काम करीत जातो. तिथं त्याचं तीन चार दिवस तिथं राहतो मठात आणि आनंदाने घरी येतो.
देवगड संस्थानच्या दिंडीमध्ये आहे ते सर्व वारकरी बाबांच्या आदेशाचं पालन या दिंडीचं एक वैशिष्ट्य आहे. बाबांचा आदेश म्हणजे हा अंतिम आदेश. वारकरीसुद्धा परत कोणतीही तक्रार या दिंडीमध्ये येत नाही. सर्व वारकरी देवगड दिंडीतील सर्व वारकरी एकदम शिस्तीचं पालन करतात. आम्हालाही काही इतका त्रास होत नाही. पण एक सिक्युरिटी म्हणून रोडवर वारकरी इकडे येऊ नये म्हणून ही सिक्युरिटी दिलेली आहे ही. आणि सर्व वारकरी बाबांचा आदेश पालन नक्कीच करतात.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज माझी वारी केव्हापासून सुरुवात आहे?
त्रेचाळीस त्रेचाळीस.
त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली. यंदा पण माझं मन नव्हतं, पण श्री समर्थ किसनगिरी बाबा यांनी मला चालवलं. मला आनंद होत आहे वारीला येते.
श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या पालखी सोहळ्यामध्ये आज त्रेचाळीस वर्षे झाली तसं आम्ही येतो आणि आम्हाला पालखी निघायची ठरलं का आम्हाला खूप आनंद होतो. म्हणजे खूप आम्हाला आनंद इतका होतो की असं वाटतं का कधी वारीला जाऊन कधी नाही. त्यामुळं इतक्या दिवसापासून आम्हाला असा कंटाळा म्हणून येतच नाही, असा आम्हाला अनुभव आहे त्या वारीचा.
मी आजारी असल्या कारणाने आईवडिलांच्याकडे आलेले होते, पण आई दिंडी जात असताना मला म्हणजे जाण्याचा योग आला. मी आईला म्हटले की मला दिंडीत जायचं आहे, तेव्हा आई म्हणाली बाबा पैसे देतील. मग मी मागून माझ्या वडिलांनी मला नेवाशात आणून सोडले. आज मी पांढरीपूल येथे आहे.
बाबांच्या दिंडीमध्ये येण्याचे माझं पहिलं वर्ष आहे आणि अनुभव चांगला आलेला आहे बाबांचं. म्हणजे खूप शिस्त वगैरे खूप जिथल्या तिथे. सकाळी तीनला उठायचं, चार वाजेपासून काकडा वगैरे करायचा, सकाळी सातला म्हणजे सातला नियमात निघायचं. नियम अटी हे सगळं खूप व्यवस्थित आहे त्यांचं काही. आणि मला वाटत नव्हतं का मी चालेल म्हणून बा, पण बाबांच्या ह्याच्यामुळे मला मिळाली शक्ती.
देवगडच्या दिंडीनं बुधवारी औरंगाबाद महामार्गावरील इमामपूर घाट चढून नगर शहराकडे मार्गक्रमण केलं.
पायी सलतो रे काटा तरी तुडवीत वाटा, पायी सलतो रे काटा.
नगरमध्येही या दिंडीच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.